नाशिकच्या संदर्भातला एक प्रश्न आहे. भुजबळांनी मराठा आरक्षणाला ज्यावेळेस विरोध केला, त्याच भुजबळांनी आता कमळावर दादा कमळावर लढावं.
मी हे एक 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 मी तुम्हाला सांगू का, तुम्ही आता काही प्रश्न विचार लागला, मला जे काही उत्तरं द्यायची होती ती दिलेली आहे. माझे आता मला पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
साहेब, काल काल भाजपची एक मिटिंग झाली नाशिकमध्ये, त्याला गिरीश महाजन, राधाकृष्ण विखे पाटील सारखे मंत्री सुद्धा होते. या दोन्ही मंत्र्यांनी पुन्हा एकदा नाशिकच्या जागेवरती दावा केलेला आहे. त्यामुळे नाशिक संदर्भातच महायुतीचे काही जो पेच आहे तो कुठेतरी अडलेला आहे असं वाटतंय.
हे बघा, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, शिंदे गटाचे गोडसे साहेब ते प्रयत्न करतात, आता ते सिटिंग एम पी आहेत, प्रयत्न करणं चूक अजिबात चूक नाही. भाजपचे जे आहेत शंभरावर नगरसेवक आहेत, तीन आमदार आहेत, प्रयत्न करणं अजिबात चूक नाही, त्याचं मला अजिबात दुःख सुद्धा नाही. काय फक्त एवढंच सांगतो, ज्याला कोणाला तिकीट मिळेल त्याचं काम आम्ही सगळे मिळून झटून करू. खरा संपला विषय.
साहेब, तुमच्या नावाची घोषणा झाली तर महायुती म्हणजे शिवसेना असेल काय
साहेब, नाना पटोले
जर तर प्रश्न मी मग कधी उत्तर देत नाही ना, झाली तर तुम्हाला बोलवेन परत.
करतील वाटतंय?
साहेब नाना पटोले यांचा भाजपाच्या काही नेत्यांशी छुपा संबंध आहे असं टीका प्रकाश आंबेडकरांनी केली.
मला मला काही कल्पना नाही. मी आपला नाशिक येवला तुमच्या बरोबरच असतो जास्ती, त्याच्यामुळे तिकडे काय चाललं मला काय कल्पना नाही.
साहेब, वंचितने काल वंचितने काल उमेदवारी यादी त्यांची जाहीर केली.
येवल्यातल्या
आता आमच्या आता येवलाच चालू आहे माझं काम, म्हणजे पडलेले पण रेग्युलर मिटिंग म्हणजे असतं ना, रेग्युलर व्हिजिट, त्याच्यासाठी जातोय आता. हा
येवल्यातले नागरिक प्रेमापोटी असं म्हणतात की भुजबळ साहेबांनी येवला सोडून नाशिक लोकसभा लढू नये, आम्हाला पोरकं करू नये.
बर ठीक आहे, पुढे. हा आहे इथेच आहे म्हणा, कुठे गेलो तरी येवल्या आणि मी आमचं प्रेम एकमेकाचं कधीच कमी होणार नाही आणि कामामध्ये सुद्धा कसूर होणार नाही कुठे असलो तरी.
दिल्लीतून प्रयत्न करणार, येवल्यासाठी दिल्लीतून प्रयत्न.
हं हे बाबा, अरे तिकीट तर मिळू दे मग दिल्ली काय, आता सध्या गल्लीतच आहे आपण, तर गल्लीच्या गोष्टी बोलू.
साहेब, मोदींचा एक दौरा पंचवीस कोटीचा होतो, जनतेचे पैसे देऊन भाजपा प्रचार करत आहे.
मला काही कल्पना नाही. आता ठीक आहे, हे बा आता निवडणुका आलेल्या आहेत, कोण काय कोण काय आरोप करेल त्याला काही सांगता येत नाही. बाकी राष्ट्रपती असतील, प्रधानमंत्री असतील, असे महत्वाचे व्यक्ती असतात, काय त्यांच्या जाण्या येण्याचा विमानाचा वगैरे हा खर्च जो इतरांपेक्षा जास्त असतो, त्यांचं प्रोटेक्शन वगैरे, आता त्याच्यावर पण तुम्ही टीका करायला लागला तर कसं होईल?
साहेब, काल वंचितने त्यांची उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. ज्या जागांवर काँग्रेस किंवा ठाकरे गटाचं नाव होतं तिथे देखील त्यांनी काही ठिकाणी उमेदवार दिले.
आता लोकशाही आहे का, कोणी कुठे उभा राहू शकतो, पक्ष सुद्धा उभा राहतो, मला त्याची काही कल्पना नाही,
साहेब, अंजनी दमानिया यांनी तुमचं नाव घेतलं, जरांगे तुमचं नाव घेतलं, म्हणजे भुजबळांचं नाव घेतलं समोरचे म्हणजे.
मला काही कल्पना नाही. तर तो प्रश्न त्यांच्यासाठी आहे ना, माझ्यासाठी नाही. धन्यवाद.